हॅलो गाईज, ऑलमोस्ट आम्ही भीमाशंकरला चाललोय, मी, कृष्णा आणि आजा. रात्रीचं कुणाला माहीत नाही आहे आणि बारा वाजत आलेत. आणि ही आपली गाडी, ही नाही वाहन, ही आहे बाईक आणि तो स्कूटी घेऊन येतोय, त्यासाठी थांबलोय, पण अजूनपर्यंत आलेला नाहीये. मी जेवून आलोय, हा आंघोळ करून आलाय, तरी सुद्धा नाही आलाय अजून. तर तुम्ही थोड्या वेळात
नाही बेटा, थांबलो खाली. जेवत होतो रे. जेवत होतो म्हणजे गावात जेवत होतो का? हेल्मेट.
आता निघायची तयारी. हा हेल्मेट मी घरी सांगितलं नाही कुठं चाललोय.
हेल्मेट.
हेल्मेट घेतलं, निघतोय. मध्ये हे दोघं बघा कसे बघतायत. अजून एवढं किलोमीटर बाकी आणि आता चहाला थांबलोय. रात्रीचे वाजले बारा तेहतीस. कर्जतला आलो असेल, कर्जतच्या पुढे आहे ना आपण. नाही रे, आता खोपोली येईल. हा नाही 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 आता खोपोली येईल. कर्जत गेला मागे. कर्जत तर कर्जत गेलेलं आहे मागे, खोपोली. बघू पुढचं निघताना तुम्हाला सांगेलच. तर गाईज सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि बघू शकता धुकं धुकं सगळीकडं, तुम्हाला दाखवतो. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला मेन सीन म्हणजे हा दाखवतो बघा, धुकं धुकं. कृष्णा किती वाजले? एक वाजले तर रात्रीचे. आणि बघू शकता समोरची गाडीला दिसत नाही, एवढं म्हणजे धुकं आहे सगळीकडे इथं बघू शकता. ऑलमोस्ट ऑलमोस्ट एवढी धुकं आहे तिथं, म्हणजे रात्रीचं एक वाजले बघा, दिसू शकत नाही काही. विचार करा. काय भीमाशंकरला पोहोचलेलो आहे, आता चाललो दर्शनला. ही लोक बघू शकता तुम्ही. आता मंदिरात चाललोय. माझे हात बघू शकता पूर्ण पांढरे पडलेले आहेत दोन्ही, थंडीने कापतायत. इथं भरपूर थंडी आहे. एकतर बघता बघता कधी निघालो कधी नाही कळालंच नाही, कारण की अचानक ठरलं आणि निघालो मी.
तिघांच्यात एवढा जोश होता, जायचं जायचं आणि आलोच. आणि तुम्हाला जरा माझं तोंड दाखवतो कसं झालं असेल, एकदम बेकार झाले, काय सांगू, जाम थकले पण पोचले. आता एकदम आराम वाटेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक दाखवतो, हे बघ.
तो बोलतो काढ काढ तरी.
बघा काय होतं आजा, तुला सांग की आजा.
तिकडनं जायचं
अरे आपण चढू शकतो ना.
कपडे बिपडा काढायचा होता तुमचं.
कृष्णा थोडी माहिती दे इथली.
फर्स्ट टाइम आला इथं, मला काय माहिती.
सांग ना आता, तू आमचा मेन माणूस आहे.
उगमस्थळ भीमा नदी, इथून भीमा नदी सुरू होते.
बघा हे कुंड आहे भीमा नदीचं, इथून चालू होतं. कृष्णा अजून काय इथं नुसतं हसताय दोघं.
तू काय बोलला?
काय चालू होतं बघा बाबा, इकडनं कसं जाते मंदिर.
अरे हे काय सीन केलं रे हिने?
अरे पण असा हा मग खालून असा खालून खालून येते का? मी म्हटलं फुल असा पाणी पाणी असेल, आपण आंघोळ करतो. व्हिडिओ काढतो इथं. आपण आपण म्हटलं आंघोळ करू, आंघोळ करणार होतो आपण. अरे मी त्याला कुठे तिथं असं थेंब होता.
तेव्हा कुठं आला पहिला सगळं जंगल जंगल. पब्लिक येते ना, आपण चाललोय. पब्लिक येते, आपण चाललोय. बघू शकता इथनं खाली डायरेक्ट गाव आहे सगळे, तुम्हाला दिसतच असेल.
लॉजिक राहतो बोलतो.
फ्रेश आणि चांगलं आहे. आणि हा आमचा ड्रायव्हर कृष्णा, त्याचं तोंड तुम्हाला नंतर दाखवेल, असं पण काही कामाचं नाही तो. आणि आमचा अजय भाई. आणि इकडे बघू शकता बघा, एकदम भारी. तरी इथं पाहिजे तसा पाऊस नाहीये, पाऊस तसा तर कुठंच नाहीये. बघू
ए थांब थांब थांब, दगड नको मारू.
नाही मारत. बघा आंबे पडायला किती झाले
ए
भावांनो, आंबे. ए नाही दोघ जण आहेत.
ए धर,
थांब, धरू नको, तुझ्याकडे साठव.
ए कान पडीन फोडीन.
ए गप ए कृष्णा, खाली बघ किती पडले, दोन तीन पडलेत. तू इकडे दे तो आणि खाली जा.
धर, बघ तिथं पाहिजे ते घे.
नाही तो खराब झालेला आहे.
अबे उचलतो ना. ए अच्छा गावात
बघ चार पाच पाडले त्यांनी.
ब्लॉग सुरू केलाय, सभ्य भाषा वापरा.
तर बघ तिथं अजून दोन आहेत.
नाही ते जुने. अरे इथं कोण आहे?
तेच बोलतोय ते दोन.
उचला त्याला.
हो बघ इथे एक आजा, इथे एक, इथे इथं बघ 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 इथं
लय पाडले रे आले एका बांबूतच. कुठं? हा अबे तिथं हे बघ, इथं पण आहे. हे घे.
इथं आणि इथं ठेव, इथं ठेव सगळे, मी येऊन येतो.
ए जागा आहे का?
एका बांबूतच भाई सगळे.
एवढे बस झाले बाबा, का जागा आहे का एवढी ठेवायची? चला
डिक्की
डिक्की भरली आपली, फुल झाली. चला यो ता बस येतात का?
ठीक आहे.
चला मला हागा आले.
ठीक आहे.
काय
टाक ब्लॉक मध्ये टाक.
टाकलं आता बघा अजयनी किती काढलेत.
हे घे.
हे अजयनी काढले सगळे आणि तिकडं ते मला त्या माणसांनी काढून दिलेले.
बेकार चोर ते थांबले तिथं.
आणि ह्यो काय कामाचा नाहीये.
शिव्या देऊ नको रे.
अजय बघ अजून आहेत का? नको आता टाक मारू. बघ इथं मार, इकडे इथं नाही, चल नाही पडलं.
नाही पडला अजय, नाही पडला.
इथं बघ ती बाई आहे, याची बाईची पाळायला पण जागा नाही आपल्याला. चल ए चल उचल हे सगळे.
ए, इकडे गाडी यायचं तर पटकन चला हे करा.
गाव बघू शकतो. हे गावाचं नाव काय? गावाचं नाव हा गोठवडी.